नमस्कार. दहशतवाद, नक्षलवाद हे जे विषय आहेत, नक्षलवाद तर त्या समजा त्या काही एरियामध्ये असेल, पण हा दहशतवाद आम समाजामध्ये घुसला आहे. दहशतवाद हा व्हाईट कॉलर ऑफेंडरचा घुसला आहे. निमित्त आहे त्या बीडच्या हत्याकांडाचं. त्यावर कितीतरी समाजसेवक, जसं अंजली द दमानियाताईंचा अनेक व्हिडिओ येतात आणि कोण कोणाला लपवतंय हा विषय चालू आहे. रिव्हॉल्वर काय येतात, रिव्हॉल्वरवर गोळीबार कसा होतो, रिव्हॉल्वरचे बेकायदेशीर कायदेशीर इश्यू कसे होतात, कोण कोणाला सपोर्ट करतं. आता याची अपेक्षा समाजाने कोणाकडून ठेवायची? काय एखाद्या पक्षाकडून ठेवायची की एखाद्या पक्षाच्या नेत्याकडून ठेवायची का एखाद्या सत्ताधारी पक्षाकडून ठेवायची, महायुतीकडून ठेवायची का विरोधकाकडून ठेवायची? समाज हा घाबरून गेलेला आहे. यामध्ये चर्चेने काही होणार नाही, चर्चेने त्याचा शोध लागणार नाही, चर्चेतून निष्पन्न काही होणार नाही. खरं मूळ कुठं आहे दहशतवादाचं ते शोधण्याचं काम हे आटोक्याच्या बाहेर गेले. पोलिसांच्या आटोक्याच्या बाहेर आहे, सत्ताधाऱ्यांच्या आटोक्याच्या बाहेर आहे. आणि नुसतं म्हणून चालणार नाही की महाराष्ट्राचा बिहार होत चालला आहे. अहो, बिहार कधीच झाला आहे, बिहारपेक्षाही पुढे आपण प्रगती केली आहे दहशतवादामध्ये. याच्यावर पर्याय कोण करणार हा प्रश्न उद्भवला आहे. आता याच्यावर पर्याय सैनिक समाज पार्टीने सुचवलेला आहे, त्याच्यावर लाईक आहेत. आम समाजातील नागरिकांना या सैनिक समाज पार्टीची आयडिओलॉजी पसंत आहे, संघटन पसंत आहे, विचारधारा पसंत आहे आणि उपाय पसंत आहे. उपाय हा आता सुरू झालेला उपाय, याला वेळ लागणार आहे, मान्य आहे, पण हा ठाम रामबाण उपाय आहे. केवळ समाजसेवकांनी किंवा विरोधकांनी किंवा काही आमदार खासदारांनी प्रतिक्रिया देऊन हा दहशतवाद थांबणार नाही. दहशतवाद थांबवण्यासाठी केवळ आणि केवळ सैनिक समाज पार्टीच कॅपॅबल आहे, सक्षम आहे, शूर आहे. त्यामुळं दहशतवादावर रामबाण उपाय असणारी विचारधारा सैनिक समाज पार्टी आहे आणि लोक याला जोडलेले आहेत. लोक समोर येत नाहीत, कारण हे जे आता आंदोलन बीडमध्ये जो मोर्चा काढणार आहे तो कोण काढणार आहे? पक्षाचे नेते काढणार आहेत. पक्ष समाज नाही त्याच्यामध्ये नाही, समाज नाही, पक्षाचे नेते आहेत. कोणत्या पक्षाचे आहेत? तर कोणत्या तरी विरोधी पक्षाचे असतील, सत्ताधारीचे असतील, परंतु यांच्या पण ते जवळचे आरोपी होते. मग कोणावर विश्वास ठेवणार समाज? समाज घाबरलेला आहे, समाज घाबरून गेलेला आहे. पण समाज हा सुज्ञ आहे, तज्ज्ञ आहे, ज्ञानी आहे. समाजामध्येच शूरवीर लपलेले आहेत, पण त्यांचं आजपर्यंत संघटन नसल्यामुळे त्यांची विचारधाराही संघटित झाली नाही. सैनिक समाज पार्टीने तो पाया उभा केला आहे. सैनिक समाज पार्टी एकमेव अशी पाया आहे की या सर्वांना, या महा महाराष्ट्रातील सज्जन जनतेला आधार देणार आहे, संघटित करणार आहे. संघटित करूनच हा दहशतवाद संपणार आहे. दहशतवादाचं पारतंत्र्य आहे समाजावर, याला याला दूर करायचं आहे, संपवायचं आहे, मुळासकट संपवायचं आहे, तरच हा महाराष्ट्रातील समाज स्वतंत्र जीवन जगू शकतो. आणि आता माझ्या माहितीप्रमाणे जो सैनिक समाज पार्टीचा ऑनलाईन प्रचार आहे, विचारधारेचा प्रचार आहे, त्याला बहुतेक महाराष्ट्रातील तमाम जनता सपोर्ट करत आहे. त्यामुळे हा जो प्रशासन प्रशासन आणि पोलीस हे स्वतंत्र काम करत नाही, त्यांच्यावर अंडर प्रेशर, ते दबावात आहेत, अंडर प्रेशर आहे, म्हणूनच भ्रष्टाचार चालतो. मी आता एक जाहीर नोटीस पब्लिश केली होती आयुक्त महानगरपालिका अहिल्यानगरच्या, की याच्यामध्ये जर जनहिताचे निर्णय अधिकारी घेत नसेल आणि त्याला घेता येत नसतील तर त्यांनी स्वतःहून राजीनामा दिला पाहिजे. ती पोस्ट संपूर्ण महाराष्ट्रात व्हायरल झाली. त्यावर मला एक पैठणवरून फोन आला एका व्यक्तीचा, की ती पोस्ट त्याने वाचली. त्यांनी सांगितलं की साहेब, मला तलाट्याने माझं एक काम त्याच्याकडे होतं, माझ्याकडून पैसे पण घेतले आणि त्याची बदली झाली, माझं काम तसंच राहिलं. आता हे जे प्रशासनामध्ये अधिकारी आहेत, जनतेची सेवा करायची आहे, त्यांच्यावर दडपण असतं, त्यांना ही वसुली करावं लागते. वसुलीचं इनडायरेक्टली पाकेट वर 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 द्यावं लागतं. मग हे का हे ही शृंखला तोडावं लागणार आहे. ही शृंखला अशी तोडावं लागणार आहे की समाज जागृत झाला पाहिजे, त्याबरोबर समाजाबरोबर प्रशासनातील लोक आले पाहिजे.
प्रशासनातील लोकांनीच वरिष्ठांचा आदेश पाळून या पाकिटमार किंवा क्रीम पोस्टिंग अशा गोष्टीला न घाबरता अशा गोष्टीला न घाबरता कायद्याने दिलेल्या कामाचं त्यांनी केलं पाहिजे, उरक केला पाहिजे. कारण वर वरिष्ठाला जर तुम्ही घाबरून करत असाल तर वरिष्ठ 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 ते शासनापर्यंत जातं आणि तिथून जर तुम्हाला हा वाममार्ग करण्यास भाग पाडलं तर समाजाचं हित होणारच नाही. त्यासाठी ही posting, cream posting, pocket posting आणि ह्या ज्या गोष्टी, पनिशमेंट पोस्टिंग, ह्या गोष्टीला जोपर्यंत आळा बसत नाही तोपर्यंत मात्र प्रशासनातील अधिकारी, पोलीस स्वतःहून काम करू शकत नाहीत. त्यांना काम करण्याची मुभा दिली पाहिजे. ते काही सर्वच भ्रष्टाचारी नाहीत, कारण ही भ्रष्टाचाराची साखळी जी आहे त्याच्यामध्ये त्यांना ओढल्या जातं. नाहीतर सज्जन लोकांची साखळी, सज्जन लोकांचं भरणा प्रशासनामध्ये आहे. समाजाचं काम करण्याची त्यांची इच्छा आहे, समाजासाठी वाहून घेण्याची इच्छा आहे. त्यामध्ये I S सारख्या परीक्षा दिलेले लोक आहेत, U P S C pass झालेले लोक आहेत, डी एस पी आहेत, कलेक्टर आहेत. त्यांचा पिंडच हा समाजसेवेचा आहे. ते जेव्हा इंटरव्ह्यू त्यांची घेतल्या जाते तेव्हा ते सांगतात की मला समाजाची सेवा करायची आहे. पण जेव्हा तो समाजसेवेसाठी रुजू होतो, पदावर रुजू होतो, अधिकारी होतो, त्यावेळेला मात्र त्याला जाणीव होते की मी माझा सुमोटो स्वतःहून काही काम करू शकत नाही. या अडाणी अल्पशिक्षित असणाऱ्या शासनातील भरणा अडाणी अल्पशिक्षित गुंड प्रवृत्तीचे लोक जर शासनात असतील तर त्या अधिकाऱ्याला स्वतःहून काही एक करता येत नाही. त्याच्यावर दबाव टाकला जातो, प पनिशमेंट पोस्टिंगचा धाक दाखवला जातो. आता ही पनिशमेंट पोस्टिंग जी विषय आहे तो सैनिक समाज पार्टीच्या याच्यावर अवलंबून सैनिक समाज पार्टीसाठी ते एक क्षुल्लक गोष्ट आहे. हे पहा, माझी कानपूरवरून एकदा <clears throat> बदली झाली होती आसामला, एंड ऑफ आसामला. त्यावेळेला मला आनंदाने जाण्याची इच्छा झाली होती. आता यामध्ये महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्रातच जर पनिशमेंट पोस्टिंग समजली तर ती नक्की तुमचे हातपाय बांधल्या जाणार आहे. आणि क्रीम पोस्टिंगची तर तुम्ही अपेक्षा ठेवू नये, तरच प्रशासनातील लोक समाजसेवेचं कार्य युद्ध पातळीवर करू शकतील. हाच सैनिक समाज पार्टीने तुम्हाला आधार दिलेला आहे. सैनिक समाज पार्टी समाजसेवा करणार आहे. सैनिक समाज पार्टी ही मानसिकता तयार करणार आहे आणि त्यासाठी सैनिक समाज पार्टीला प्रशासनाची आवश्यकता आहे.
प्रशासनातील अधिकाऱ्यांची आवश्यकता आहे. प्रशासनातील कलेक्टर असतील, डी एस पी असतील आणि वरिष्ठ अधिकारी असतील, त्यांनी सैनिक समाज पार्टी बरोबर आल्यास तुम्ही कोणत्याही पनिशमेंट पोस्टिंगला घाबरणार नाही किंवा क्रीम पोस्टिंगसाठी तुम्ही प्रयत्न करणार नाही. तरच या महाराष्ट्रामध्ये सैनिक समाज पार्टीचं राज्याला, सैनिक समाज पार्टीला जनलोकतंत्र आणण्याचा जो उद्देश आहे तो साध्य होणार आहे, तो साध्य होणारच आहे. पण प्रशासनातील सज्जन अधिकाऱ्यांनी साथ दिल्यास लवकर साध्य होणार आहे. त्यापेक्षाही उद्देशापेक्षाही लवकर कालावधी लागणार आहे. म्हणून आधी प्रशासनातील अधिकाऱ्यांना नमस्कार आहे. तुम्ही अंडर प्रेशर काम करू नका, तुम्ही कायद्याप्रमाणे काम करा. म्हणून आमची कळकळीची विनंती आहे, सैनिक समाज पार्टी निवडून येईल, निवडून आल्यानंतर सत्ता स्थापन करील, त्याच्या ह्या पायऱ्या आहेत. प्रशासनातील अधिकाऱ्यांनी केवळ सैनिक समाज पार्टीचा व्हिडिओ ऐकून या मोहिमेला साथ दिली तरी गुंडाराज संपवू शकतो, म्हणून आपल्याला पुण्य प्राप्त होणार आहे. म्हणून गुंडाराज संपवण्यासाठी महाराष्ट्रातील जनतेने सैनिक समाज पार्टीच्या विचारधारेत जोडत जावे ही नम्र विनंती. भारत वर्ष की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय, सैनिक समाज पार्टीचा विजय असो.